चालले.
आदतचा महाराष्ट्र चॅम्पियन सोना 50-50 केसरी आणि या मैदानातील फायनल फेरा. 9 गाड्या, 9 गाड्यांचा हा रणसंग्राम. लढत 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 झाली,
लढत झाली काटाकीर. मधी स्वामी होता अलीकडं, मधी स्वामी होता अलीकडे, साई होता पलीकडे, एक्का होता. तिघात लढत झाली, लढत काटाकीर झाली. कोण झाला सोन्या 50-50 केसरीचा मानकरी आपण सर्वांनी बघितलं. परंतु पंच ही न्याय देवता असते. न्याय देवतेचा निर्णय आपल्या सर्वांना तुम्हा आम्हाला मान्य करावा लागतो. पंच ड्रोनचा आधार घ्या. हा डीजे वाले आता लावा ताकद, डीजे वाले लावा ताकद लावा. जयेश पाटील छकडेवाला. ड्रोन वाले स्टेज या, ड्रोन वाले, ड्रोन वाले स्टेज या.
मालकांनी नोंद घ्यायची. 58 मध्ये 2 नंबरला निकाल दिला होता, तो या ठिकाणी रद्द आहे. 7 नंबर तासावल्या गाडीला निकाल दिला जातोय. आणि पंच बोट कोणी वर करू नका.
गाड्यामध्ये आल्या.
59 पळतोय बघा.
इकडे गाडी पळते.
शरद ड्रायव्हर कुठे गेले? आंधळेचा शरद कुठे गेला? हा तुम्ही फक्त निकाल द्या, शेवटचा निर्णय तुमचा अंतिम, कारण आतापर्यंत 2 निकाल चुकले. बापू वळवा, 60 वळवा, 60 वळवा या मैदानातला. आणि 70चे बैलगाडी मालक तयार आहेत का? 70चे बैलगाडी मालक तयार राहा. आणि ज्यांच्या गाड्या सीमेला बसलेत त्यांनी या ठिकाणी स्टेजकडे या. नावं पुकरून या ठिकाणी चिठ्ठ्या बॉक्समध्ये टाकल्या जातील आणि 70 पळून आल्यानंतर या ठिकाणी सेमीला सुरुवात होईल.
पुन्हा एकदा या ठिकाणी या सोन्या बैलाचे मालक जयेश पाटील सोनारपाडा यांच्याकडून या ठिकाणी समायोजन करताना 2500 रुपयाचं बक्षीस आलंय आणि विकी शेठला 500 रुपयाचं बक्षीस आलंय. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
सांगा. 4. गाडी क्रमांक 59 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी मंगलमूर्ती प्रसन्न धना विजय धनाजी मोरे, बांबवडे वाटेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
आज वायर बरोबर आहे.
सोडा 7 सोडा 7.